आले आणि ते एक कपल होतं यंग, ज्यांना चार बाळं झाली होती.
ओके. ओह!
ॲक्चुअली क्वाड्रुप्लेट्स होते. अर्थातच ते फॉरेन चं ते कपल होतं.
हां.
म्हणजे माझं असं म्हणणं नाहीये की भारतीय <laughs> आणि स्पेशली आत्ताच्या काळामध्ये जिथे खरं तर ना लग्न ही संकल्पना पण थोडीशी मागे पडली आहे.
<laughs> एक्झॅक्टली.
लिव्ह इनमध्ये राहतात लोकं किंवा आता कपल्स असाही निर्णय घेतात की मूल नको, त्यापेक्षा एक अ, पेट, ज्यांना पेट प्रिय असतं ते पेट घे आणतात घरी. असं वाटतं ना की जर का म्हणजे दोन गोष्टी आहेत हिंदीमध्ये काम करण्यासाठी म्हणून. मला असं वाटतं की एक तर माझं जे कल्चर आहे, अ, मराठी संस्कृती आपण म्हणूया, ती मला एक तर खूप जास्त मोठ्या एका पटलावरती मांडता येईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ती पोहोचवता येईल.
हं. हं.
हा एक खूप अ, मोठा भाग आहे माझ्यासाठी. जर उद्या मला हिंदी फिल्म करायची वेळ आली तर अ, किंवा संधी मिळाली तर मला आवडेल हे सांगायला लोकांना की आपलं कल्चर कशा पद्धतीचं आहे.
हं.
तो एक महत्त्वाचा भाग आहे आणि दुसरा महत्त्वाचा भाग आहे बजेट. अं, कित्येकदा असं होतं ना की बजेटमुळे पण काही लिमिटेशन्स आपल्या अ, मराठी इंडस्ट्रीवरती येतात.
हो. नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. आणि एक दोन तीन चार या चित्रपटाच्या निमित्ताने दिग्दर्शक varun narvekar पुन्हा एकदा एक धमाकेदार गोष्ट खरं तर आपल्या भेटीला घेऊन आलेत आणि याच निमित्ताने आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत मुंबई तरुण भारतमध्ये.
Thank you so much. Thank you.
अ, पहिलाच प्रश्न की एक दोन तीन चार पोस्टर खरंच खूप काही सांगून जातंय, खूप काही विचार करायला भाग पडतंय. पण तुमच्याकडून फार अ, जास्त काही न सांगता थोडक्यात आम्हाला या चित्रपटातून, प्रेक्षकांना या चित्रपटातून काय पाहायला मिळणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सो समीर आणि सायली हे कपल आहे जे वैदेही आणि निपुण प्ले करतायत आणि त्यांचं नुकतंच लग्न झालंय. तेवीस चोवीस वर्षाचे ते आहेत आणि त्यांना लक्षात येतं की ती प्रेग्नंट आहे आणि ते पहिल्या सोनोग्राफीला जातात आणि तिथे कळतं की त्यांना चार बाळं होणार आहेत.
ओह!
सो क्वार्टर प्लेट्स आहेत.
ओके.
आता काय करायचं ही ती फिल्म आहे. सो आता ही बाळं होणार आहेत, एक एक्साइटमेंट आहे प्रचंड, पण मग इव्हेंच्युअली ती एक्साइटमेंट हळूहळू दडपण, भीती याच्याकडे पण जाते आणि मग इव्हेंच्युअली काय होतं त्यांच्या आयुष्यामध्ये अशी ही स्टोरी आहे.
तर कशी सुचली कशी ही स्टोरी मुळात?
त्याला सोशल मीडियाचा प्रचंड मोठा भाग आहे त्याच्यामध्ये आणि निपुणला सुचलेली स्टोरी आहे.
ओके. हं.
सो निपुण आणि मी आम्ही दोघांनी मिळून लिहिलेली आहे आणि ती रँडम आपल्याला कधी कधी येतात ना असे एक आपण Instagram रीलवरती आपण पाहत असतो आणि लहान मुलांचे व्हिडिओज येतात आणि तसं एका क्षणी निपुणला चार बाळांचे हे आले आणि ते एक कपल होतं यंग, ज्यांना चार बाळं झाली होती.
हो. ओके. ओह!
ॲक्च्युली क्वाड्रुप्लेट्स होते. अर्थातच ते फॉरेन चं ते कपल होतं.
हां.
म्हणजे माझं असं म्हणणं नाहीये की भारतीय <laughs> लोक कपल्सना होऊ शकत नाहीत, पण ते फॉरेनचं कपल होतं आणि तिथे ॲक्च्युली ती आयडिया त्याला सुचली की अरे यांचं काय होत असेल आणि काय, आणि मग त्याच्यानंतर त्याच्या पलीकडे जाऊन असं आलं की मुळात जेव्हा हे कळलं असेल की आपल्याला चार बाळं होणार आहेत, तेव्हा त्या कपलचं काय झालं असेल.
<laughs> हो, ऑब्व्हियसली.
आणि स्पेशली आत्ताच्या काळामध्ये जिथे खरं तर ना लग्न ही संकल्पना पण थोडीशी मागे पडली आहे.
एक्झॅक्टली.
लिव्ह इनमध्ये राहतात लोकं किंवा आता कपल्स असाही निर्णय घेतात की मूल नको, त्यापेक्षा एक अ, पेट, ज्यांना पेट प्रिय असतं ते पेट घे आणतात घरी आणि बाळाचा निर्णय पण तसा मागे पडत चाललाय किंवा झालाच तर एका बाळावरती थांबतात.
हो. बरोबर.
तर या सगळ्या सिच्युएशनमध्ये हे एक यंग तरीही थोडंसं वेगळं कपल वैदेही आणि निपुण आणि त्यांना चार बाळं होणार आहेत. सो अशी ती कॉन्सेप्ट.
पण आताच तुम्ही ॲक्चुअली म्हणालात की अ, हल्लीच्या काळामध्ये इधर लग्न करायचा पण विचार मागे पुढे असतो किंवा झालं तरी अ, अ, काय म्हणतो आपण फॅमिली नाही वाढवायची, हा एक निर्णय फार सर्रास घेतला जातो. पण हा संवेदनशील विषय आहे, त्यामुळे तो एका विनोदी पद्धतीने येट ऑब्व्हियसली त्याच्यातून काहीतरी प्रेक्षकांना देण्यासारखं असेल, पण मग अ, किती ते चॅलेंजिंग होतं आणि जबाबदारी किती होती त्याची?
नाही ना, हा विषयच असा आहे ना, मुळात अत्यंत तो सीरियस निर्णयच असतो कधीही. बाळाला जन्म देणं हा आता खूपच सीरियस, कुठल्याही परिस्थितीमध्ये सीरियसच विषय असतो.
हो.
कारण एक जीव आपण आणणार असतो, या त्याला एक आयुष्य देणार असतो. सो तो खूप सीरियसच निर्णय आहे. फक्त तो ज्या पॉइंटला येतो तिथे ती धमाल सुरू होते.
हं.
पण अर्थातच त्याला खूप विचारपूर्वकच हाताळलेलं आहे. त्याच्या भावनेची कुठेही चेष्टा केलेली नाहीये किंवा त्या भावनेसोबत येणारं एक प्रकारचं दडपण आहे, त्यालाही त्याच अनुषंगाने त्याच इमोशनल पद्धतीने हाताळलेलं आहे.
अ, आता तुम्ही म्हणाला की तुम्ही आणि निपुणने अ, मिळून कथा लिहिली आहे. निपुण स्वतः एक लेखक आहे, दिग्दर्शक देखील आहे. सो बीइंग you director, त्याला डिरेक्ट करणं किती चॅलेंजिंग होतं, त्याबद्दल काय सांगाल?
इथे खरं तर ना मैत्री खूप कामी येते. कारण मी आणि निपुण आम्ही खूप कॉलेजपासून ओळखतो. तो तो ज्युनियर आहे मला थोडा काही वर्षांनी, तीन चार वर्षांनी. पण मी तेव्हापासून त्याची ॲक्टिंग पाहिलेली आहे आणि त्यामुळे मला असं माहीत होतं की तो चांगला ॲक्टर पण आहे.
हं.
तो रायटर डिरेक्टर आहे, पण तो चांगला ॲक्टर पण आहे. सो जेव्हा खरं तर हे झालं की मी डिरेक्ट करणार आहे फिल्म, आधी निपुण डिरेक्ट करणार होता, पण इव्हेंच्युअली असं झालं की मी डिरेक्ट करीन.
हं.
आणि त्यांनी मला विचारलं की तुझ्या मनामध्ये कोण आहे या रोलसाठी? तर मी म्हटलं तू आहेस.
हं. ओ.
तो म्हणाला, तू खरंच म्हणतोयस का? म्हटलं अरे खरंच तू आहेस. कारण ना मला तो जो एक पुरुष आहे त्याच्यामध्ये समीरचं जे पात्र आहे ते मला कुठेही ना शार्प फीचर्सवालं कोणी नको होतं.
हं. ओके.
मला असं वाटत होतं की त्याच्याकडे ना स्वतःचा असा काही अ, अ, काय म्हणूया आपण, ठामपणा आपण जे म्हणतो ना तसं नसावं.
हां.
तो थोडा जास्त सौम्य असावा, कन्फ्युज्ड असावा, अ, सौम्य असावा, त्याच्यामध्ये पण एक इन अ वे हलकी फिमेल साईड पण असावी.
कन्फ्युज्ड आहे. हं. हं.
सो अशा पद्धतीचा तो एक पुरुष मला अपेक्षित होता. आणि मला खूप असं वाटतं ना की निपुण स्वतःही तसा आहे आणि मुळात तो ॲपिअरन्समध्ये पण तसा आहे.
हं.
त्यामुळे माझा निर्णय झाला की अ, मी म्हटलं की मला तर बाबा तुझ्यासोबत काम करायचं आहे, आता तू बघ. तो म्हणाला नाही मलाही आवडणारच आहे. सो त्यामुळे आमचं पहिलं लॉक झालेलं कास्टिंग हा रायटरच होता.
ओ वॉव!
असं खूप कमी वेळा होतं चित्रपटाच्या बाबतीत की लेखकच लीड आहे, पण तसं झालं.
हो.
सो तो पहिला लॉक झाला.
अ, बरं, बऱ्याचदा सर असं म्हटलं जातं की कोणताही चित्रपट हा दिग्दर्शकाला दिसतो.
हो.
सो तो दिसतो म्हणजे नेमकं काय?
दिस <chuckles> दिसतो हे अगदी मान्य आहे.
हं.
फक्त तो किती टक्के तुम्हाला ॲक्चुअल स्क्रीनवरती उतरवता येतो, हा त्याचा पुढचा प्रश्न असतो खरं तर. आणि दिसतो म्हणजे आपल्याला ज्या पद्धतीने स्वप्न पडतात, ज्या पद्धतीने आपल्याला आठवणी आठवतात, त्याच पद्धतीने मला असं वाटतं की प्रत्येक दिग्द दिग्दर्शकाला असं वाटतं, की हा हा सीन आहे, मला या पद्धतीने असं वाटतंय की हे पात्र अशा पद्धतीने दिसेल, अ, त्यांचं घर अशा पद्धतीचं असेल.
हं.
सो जशी आपल्याला स्वप्न पडतात, जसे आपल्याला आठवणी येतात किंवा कित्येकदा आपण एखाद्या ठिकाणाचा विचार करतो आणि त्याची व्हिज्युअल्स जशी सर्वसामान्य किंवा कोणालाही म्हणजे जशा पद्धतीने येतात, तसंच मला असं वाटतं की दिग्दर्शकाला त्याच पद्धतीने ते दिसतं.
हं. अ, मराठी चित्रपटसृष्टीची सध्याची अ, अवस्था नाही म्हणू शकत, पण सध्या बीइंग अ डिरेक्टर एवढी वर्ष या इंडस्ट्रीत आहात, मराठी इंडस्ट्रीत आहात, तर सध्या मराठी चित्रपट कुठे आहे कॉन्टेंट वाईज आणि अ, फायनान्शियल वाईज काय सांगाल?
मला असं वाटतं ना, की नवनवीन प्रयोग करण्याकडे कल आहे अ, सगळ्याच दिग्दर्शकांचा. आणि आत्ता मला प्रकर्षाने हे जाणवत आहे ना, की प्रत्येकाला अ, जेव्हा आम्ही येत म्हणजे आता माझ्या बाबतीमध्ये मी सांगू शकतो, की मी जेव्हा ठरवलं होतं की डिरेक्टर म्हणून काम करायचं, तेव्हा असं होतं की मला जी कथा सांगायची आहे, ती मी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवीन.
हं.
हा एक खूप जास्त महत्त्वाचा धागा होता त्याच्यातला.
हं.
आणि मी स्वतः त्याच्याकडे खूप जास्त कलेच्या अंगानेच पाहायचो. अं, मी माझी धाटणी विचारांची अशी नव्हती, की मी त्याला कमर्शियल साइड पण जोडायचो, तसं नव्हतं.
हं.
पण मला हे लक्षात आलंय, की आता मराठी इंडस्ट्री म्हणून ना, कमर्शियली गोष्टी कशा पद्धतीने वर्क होतील हे पाहणं खूप गरजेचं आहे. कारण त्याचा जर आपण विचार केला, आपल्या प्रेक्षकांचा विचार केला, त्या पद्धतीने म्हणजे मला कथा सांगायची आहे ती माझीच कथा असणार आहे.
हं.
पण ती कशा पद्धतीने जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता येईल, लोकांना ती कशाप्रकारे आवडू शकेल, म्हणजे ॲक्चुअली एनी अदर इंडस्ट्रीसारखा विचार आम्ही करत पण आहोत.
हं.
आणि मी तर स्वतः असं वाटतं, की मी त्या पद्धतीनेच विचार करतोय, की जसं एखाद्या इंडस्ट्रीमध्ये प्रॉडक्ट बनतं, तर त्याच पद्धतीने आम्हाला प्रॉडक्ट बनवायचं आहे, की जे सेल होईल मार्केटमध्ये आणि लोकं जास्तीत जास्त बघायला मिळतील. त्याला एक कलेचं अंग असणारच आहे. पण मुळात ही इंडस्ट्री म्हणून म्हणजे इंडस्ट्री हा जो अगदी पुस्तकी शब्द आपण जर घेतला, तर त्या पद्धतीने विचार करणं खूप गरजेचं आहे.
हं. हो, हो, हो.
आणि मला असं वाटतं, की प्रत्येकजण त्या पद्धतीने विचार करतो आहे.
जाता जाता एक शेवटचा असा प्रश्न की अ, मराठी दिग्दर्शक हिंदीत फार छान कामं करतायत. अद्य सरपोतदारांचा मुंजा गाजतोय, तर अ, तुम्हाला हिंदीत पुढे काम करायचंय किंवा काय इच्छा आहे? आणि if yes, तर पहिलं कुणासोबत काम करायचे किंवा काही डोक्यात स्टोरी आहे का?
मला असं वाटतं ना, की जर का म्हणजे दोन गोष्टी आहेत हिंदीमध्ये काम करण्यासाठी म्हणून. मला असं वाटतं, की एक तर माझं जे कल्चर आहे, अ, मराठी संस्कृती आपण म्हणूया, ती मला एक तर खूप जास्त मोठ्या एका पटलावरती मांडता येईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ती पोहोचवता येईल.
हं. हं.
हा एक खूप अ, मोठा भाग आहे माझ्यासाठी. जर उद्या मला हिंदी फिल्म करायची वेळ आली तर अ, किंवा संधी मिळाली तर मला आवडेल हे सांगायला लोकांना, की आपलं कल्चर कशा पद्धतीचं आहे.
हं.
तो एक महत्त्वाचा भाग आहे आणि दुसरा महत्त्वाचा भाग आहे बजेट.
अं, कित्येकदा असं होतं ना, की बजेटमुळे पण काही लिमिटेशन्स आपल्या अ, मराठी इंडस्ट्रीवरती येतात.
हो.
सो दुसरा हा भाग आहे, की मला एक बजेट मोठं मिळू शकतं, जिथे मग कदाचित माझंच व्हिजन मोठं होईल.
हं.
स्टोरी सांगण्याचं, कथा सांगण्याचं, ते एक बदलेल.
राइट.
सो हे दोन भाग आहेत. सो मी स्वतः त्या अ, त्याच्याकडे कधीच अशा या म्हणजे एक स्टेप वर या पद्धतीने पाहत नाही. मला उद्या जर संधी मिळाली मल्याळम फिल्म डिरेक्ट करायची अ, तर मला डेफिनेटली आवडेल.
हं.
जी एक संधी काही बाबतीमध्ये मुरांबाच्या वेळेला होणार होती आणि मी प्रचंड खुश होतो, की जेव्हा मुरांबाचा सो कॉल्ड रिमेक कदाचित होऊ शकला असता, अशी संधी निर्माण झाली होती.
हं. ओह!
तर मी असं म्हटलं होतं, की मला चालणार आहे. मला आवडेल दुसऱ्या भाषेमध्ये जाऊन तिथल्या लोकांसोबत काम करणं. मला समजून घे घे- घ्यायला आवडेल, की काय पद्धतीने मी जे म्हणतोय तेच त्यांचे डायलॉग, कारण ही एक कंप्लीटली वेगळी प्रोसेस आहे.
हं. राइट.
तर मला ते not only Hindi, पण मला उद्या मल्याळम इंडस्ट्रीमध्ये काम करता आलं, तेलुगू इंडस्ट्रीमध्ये काम करता आलं, तर मला प्रचंड आवडेल.
पण मग आता तुम्ही म्हणालात, की मल्याळम रिमेक होणार होता. कुठे अडलं? काय झालं?
अ, नाही, ॲक्चुअली ते खरं तर ए एका पॉइंट नंतर अ, राइट्स आणि मग त्याच्यानंतर आपण म्हणूया, की म्हणजे त्या त्यांना ते खूप वेगळ्या पद्धतीने फिल्म पाहत होते एका पॉइंटला आणि मग असं झालं, की ओके, आम्ही खूप वेगळ्या पद्धतीने पाहतोय, तुम्ही खूप वेगळ्या पद्धतीने पाहत आहात.
हं, हं.
सो त्या एका व्हिजनच्या ह्याच्यावरतीच ते थांबलं होतं.
तर अ, एक दोन तीन चार चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा आणि असेच अ, नवनवीन प्रयोग खरं तर आमच्यापर्यंत, प्रेक्षकांपर्यंत घेऊन या इच्छा. आणि जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
हां, अ, एक तर माझी दुसरी फिल्म आहे. अ, जर मुरांबा तुम्ही पाहिला असेल आणि तुम्हाला आवडला असेल तर अ, तर आणि नसेल आवडला तरीही <chuckles> ही दुसरी फिल्म म्हणून बघायला या. पण अ, खूप एक अ, वेगळं हे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आत्ताच्या काळामधल्या कपलच्या बाबतीमध्ये अ, ही घटना घडते आणि not only pregnancy, मला असं वाटतं की एक अ, कपल जे असतं ना, ते प- आय- त्यांच्या सुरुवातीला काही असे निर्णय घेतं, की ज्याच्यानी पहिल्यांदा एक्साइटमेंट वाटते आणि नंतर हळूहळू त्या निर्णयाचं दडपण पण यायला लागतं. तर अशा एका परिस्थितीमध्ये त्या कपलचं काय होतं? सो अशा त्या नातेसंबंधांची गोष्ट आहे, जी तुम्हाला थिएटरमध्ये बघायला नक्की आवडेल.
तर नक्कीच एक दोन तीन चार हा चित्रपट रिलीज होतोय, तो पहा. अ, तुम्हाला कसं वाटतंय त्याच्या तुमच्या प्रतिक्रिया देखील आमच्यापर्यंत पोहोचवा. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.